नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक नंबर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश हा एक मोठा परिवार आहे. या परिवारात विविध भाषा बोलणारे, वेगवेगळे सण साजरे करणारे आणि वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात, परंतु या सर्वांमध्ये एकता आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला होता. त्यावेळी जर आपण एकत्र नसतो तर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले नसते. त्यामुळे एकजुटीचे महत्त्व खूप मोठे आहे. आजही आपण सर्वांनी एकत्र राहणे अत्यंत गरजेचे आहे. शाळेत, घरी, समाजात आपण सर्वांनी मिळून एकमेकांना मदत केली पाहिजे. एकमेकांशी प्रेमाने वागले राहिले पाहिजे. वादविवाद टाळून सामंजस्याने राहायला शिकले पाहिजे. आपण सर्वांनी जात पात आणि धर्म विसरून केवळ भारतीय म्हणून एकत्र राहिले पाहिजे. आपण सर्वांनी मिळून जर एकजुटीने काम केले तर आपला देश जगातील सर्वात शक्तिशाली आणि विकसित देश झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी मिळूनच प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.